अहो ऐका ना, मी काय म्हणते, आजपासून ना आपण एकदम मित्रमैत्रिणींसारखं राहायचं, काहीही लपवायचं नाही एकमेकांमध्ये, सगळं सांगायचं.
काय बात करते?
हो, सगळं सांगायचं.
म्हणजे आजपासून भांडण बिंडण आपलं काही होणार नाही?
नाही नाही, काही नाही, काही नाही, अजिबात नाही.
आणि आणि आपण मित्र होणार?
हा, मित्रमैत्रिणींसारखं ते कसं एकदम बारीक बारीक गोष्ट शेअरिंग करतात, तसं एकदम बारीक बारीक सगळं शेअर करायचं. हा का?
चालेल चालेल.
पक्का ना? बरं मला सांगा ना.
भांडण तर नाही करणार ना?
नाही नाही नाही, मला सांगा ना, तुमच्या लाईफमध्ये अजून किती मैत्रिणी आहेत? आ मला सांगा ना, मला सांगा ना.
नाही तसं काय माझ्या लाईफमध्ये का.
असतील असतील मैत्रिणी, किती मैत्रिणी आहेत अजून सांगा ना.
नाही नाही तस तस
माझ्या लाईफमध्ये आहेत ना तीन मुलं माझे मित्र आहेत. मी सांगितलं का नाही? मी घाबरते का? आणि तुम्ही का घाबरताय? सांगा ना, सांगा ना.
मग ऐक, माझ्या पण लाईफमध्ये तीन मुली आल्या होत्या.
हा हा, कोण आहेत त्या? कोण आहेत, कोण आहेत? मला नाव सांगा ना जरा.
पहिले लेडीज फर्स्ट.
बरं एक काम करूया, मी तुम्हाला चिठ्ठी देते. हा, ह्याच्यात तुम्ही लिहून द्या. हा, आणि मी पण लिहिते बरोबर. मग दोघं आपण ना सेम सेम, तुम्ही माझं रीड करा, मी तुमचं रीड करेल. ठीक आहे? हा हा, लिहा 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 लिहा.
चालेल.
झालं का लिहून? मी लिहिलं पटकन. झालं लिहून? हा हा, आता सांगा ना.
लेडीज Ladies first.
मी बरं धरा. हम्म, हा, वाचा वाचा.
माझ्या वडिलांचा जावई पहिला, नंतर दुसरा माझ्या भावाचा मेहुणा आणि तिसरा माझ्या मुलांचे वडील.
आहे का नाही? आता तुमचं वाचू. हा, तुझ्या मावशीची मुलगी, तुझी मैत्रीण संगीता, तुझ्या मैत्रिणीची बहीण. तुम्हाला काय वाटलं? हा, अशी तशी मी तुम्हाला सोडेन? मला वाटलंच होतं तुमची काहीतरी गडबड आहे.
अगं असं काय नाही का मी
आता हे समोर आलं ना, मग दाखव जरा तुम्ही. थांबा जरा.
अगं असं काय नाही का?